शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्या कांदा पिकामध्ये अनेक अडचणी यायच्या. पाती पिवळ्या होणे, वाकड्या होणे, जोमदार वाढ होत नाही, कांद्याची वाढ हळूहळू होणे, तसेच फुगवणही होत नाही, अशा बऱ्याच अडचणी मला आल्या होत्या. त्यानंतर मी शोध घेतला आणि मला मिळालं इनेराचं Humihit. हे लिक्विडमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि ग्रॅन्युअल दाणेदारमध्ये मला बघायला मिळतं. याचे Auxins कांद्याला मजबूत करणाऱ्या मुळ्यांची संख्या वाढून कांद्याची निरोगी वाढ करतो. यातील कॅल्शियममुळे कांद्याचा कंद टणक बनतो आणि काढणी करताना यातील मॅग्नेशियममुळे कांद्याच्या पातीतील अन्नद्रव्यांची संख्या वाढते आणि कांद्याची ताबडतोब फुगवण देखील व्हायला मदत होते. माझी कांद्याची शेती झाली सुपरहिट जेव्हा वापरलं मी इनेराचं Humihit. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे खरेदी करायचं असल्यास, अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य संपर्क करायचा आहे.